हॅलो इव्हरी वन डिअर फ्रेंड्स वेलकम बॅक अग्निधी स्टडी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आला बारावीचा इंग्लिशचा पेपर बोर्डाचा कशा पद्धतीनं सोडवला पाहिजे आपलं प्रेझेंटेशन कसं पाहिजे ठीक आहे ॲज पर युअर रिक्वायरमेंट घेऊन आले विद्यार्थी मित्रांनो मित्रांनाच्या तुमचं प्रत्येक पार्ट पर्सनल रिस्पॉन्स रायटिंग स्किलचा ड्राफ्टिंग स्पीच इंटरव्ह्यू वगैरे सगळं सगळं ॲड केलं आहे ठीक आहे सुरुवातीला आपण जो आहे तुमचा हॉल हॉलटिकीट नंबर व्यवस्थितपणे टाकायचा आहे अंकामध्ये त्याच्यानंतर खाली अक्षरामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली सिग्नेचर करायची ठीक आहे तर हा पेपर मी चेक केलेला आहे तर बोर्डाच्या सिक्वेन्सनुसार बोर्डाचे जे रिक्वायरमेंट असते त्या प्रॉपर चेक केलेला आहे तर एटी आउट ऑफ सेवेंटी नाईन मार्क्स याच्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो तर प्रॉपर प्रेझेंटेशन कशा टाईपचं पाहिजे त्याच्यामध्ये दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो तर सगळ्यांना व्यवस्थितपणे बघायचं आहे शांतपणे बघायचं की अडचण असंच मला विचारायचं आहे आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांनो नक्की शेअर करायचं आहे ठीक आहे पहिला प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो टेक्शल बेस टेक्शुअल बेसवर तुम्हाला याप्रमाणे तुम्हाला ट्रॉल फॉल्स असेल याचं फॉलोइंग असेल किंवा फिल द ब्लँक असेल याप्रमाणे लिहायचं जसं बघा पहिला प्रश्न मी लिहून दिलेला आहे ठीक आहे त्याचबरोबर इथं ए फोरमध्ये पण असतो आपला काय पर्सनल रिस्पॉन्स असतो अॅनालिटिक्स क्वेश्चन असतो अॅनालिटिक्स क्वेश्चनमध्ये तुम्हाला याप्रमाणे पाच सहा वळ ॲनालिटिक्स ऑन युअर पॉईंट ऑफ व्ह्यू अशी अॅनलायटिक काढायची मोकळी मोकळी काढायची एकदम व्यवस्थित समजेल तशी ठीक आहे तसं एकदम मोकळं मोकळं लिहायचे तुम्हाला इथं पैकीची पैकी मिळतात पण ग्रॅमॅटिकल बेस होईल तो आपण आपल्या बेसिक लेवलला गेला पाहिजे नंतर इथं याचं क्वेश्चन आहे डोअ डायरेक्टचा तो डायरेक्टली आन्सर तुम्हाला लिहिणी देऊन नये ठीक आहे या अगोदर मी तुम्हाला एक्सप्लेन केलं विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी ते आपण डायरेक्टली बघूया आता आपण क्वेश्चन नंबर सेकंड सेकंडमध्ये बघा फिल इन द ब्लँक अशा प्रमाणे लिहायचे फिल इन द ब्लँक मुलं काय करतात डायरेक्ट उत्तर लिहितात हे बघा डायरेक्ट उत्तर डायरेक्ट उत्तर नाही लिहायचे फिल इन द ब्लँक पूर्ण लिहून जो आन्सर आहे त्या आन्सरला अंडरलाईन करणे अनिवार्य हे बघा अंडरलाईन केलेलं आहे ठीक आहे असं अंडरलाईन करून तुम्हाला लिहायचं आहे तेव्हा तुम्हाला मार्क्स मिळतात ठीक आहे डायरेक्टली उत्तर लिहिल्यावर फील इन द ब्लँकमध्ये मार्क्स मिळत नाही त्यानंतर दा डायग्राम आहे विद्यार्थ्यांना रिलेटेड आहेत काही डिसिप्लिन आहेत या डिसिप्लिन असं बॅक टू बॅक कॉलम करून दिलेत त्याप्रमाणे आला तर तुम्हाला मानला आहे आहे त्यान विद्यार्थी मित्रांनो आहे आपलं इथं पुढं काही गोष्टी पुढं ए फोरमध्ये पण आहे तोच आहे पॉईंट ऑफ व्ह्यू पर्सनल रिस्पॉन्स तो याचप्रमाणे आला पाहिजे आणि हँड याचप्रमाणे आली पाहिजे ठीक आहे बघा आता मी तुम्हाला ते सांगतो मॅच द फॉलोइंग मला मागच्या पेपरमध्ये पण सांगितलं मॅच द फॉलोईंग लिहित असताना असं लिहायचं आहे ठीक आहे मुलं काय करतात ए लिहितात त्याच्या समोर आन्सर आहे असं करतात तसं नाही करायचं आहे किंवा असं असं करतं तसं पण नाही करायचं जो आन्सर असेल तो आन्सर डायरेक्टली त्याच्या समोर लिहा ठीक आहे डायरेक्टली असं समोर लिहायचं तुम्हाला आन्सर तर आपला मेन पार्ट आपण बघू समरी समोर लिहित असताना तुम्हाला पहिले टायटल देणं आहे बघा द स्कूल टायटल टायटलनंतर तुमच्या शब्दात मांडायचं आहे ठीक आहे तुमच्या शब्दात मांडायचं आहे सुरुवातीला मिनिमम एक पॅरेग्राफ तरी तुम्हाला तुमचं मिनिमम तुमच्या शब्दात तुमच्या लँग्वेजमध्ये ग्रॅमॅटिकल नाही यायला पाहिजे नंतर थोडंफार तुम्ही तिकडनं जर कॉपी केलं समरीमधून त्या पॅसेजमधून जर थोडे थोडे घेतले तरी चालतं पण सुरुवातीचा पॅरेग्राफ इम्पॉर्टंट आहे की तो आपला यायला पाहिजे कारण एक्झामिनर तो रीड करत असतो त्यानंतर बघा पुढे आहे वेब डायग्राम सॉरी माइंड मॅपिंग बघा तीन मार्कासाठी असो आपला माइंड मॅपिंग माइंड मॅपिंगमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला मेन पॉईंट लिहिणं आहे बेस्ट सोर्स ऑफ इंटरमेंट मेंट लिहिणं आहे मग त्याच्या रिलेटेड म्हणून ते मोबाईल रेडिओ बुक्स मॅग्झिन नाही त्यानंतर त्याच्या रिलेटेड रेडिओमध्ये बघा म्युझिक आहे न्यूज आहे स्टोरी आहे त्यानंतर बुक्समधून स्टोरी आहे इमेजिन आहे पोएम आहे मॅग्झिनमधून जोक्स वगैरे आहे त्यानंतर बघा पुढचं आहे एंटरटेनमेंटचं सोर्स बघा टेलिव्हिजन आहे टेलिव्हिजनमध्ये तुम्हाला दिलं आहे म्युझिक गुगल मॅप स्पोर्ट आउटडोर इनडोर गेम ठीक आहे म्हणजे याला म्हणतात माइंडमॅपिंग याप्रमाणे माइंडमॅप पूर्ण पेजवर आलं पाहिजे ठीक आहे पोयट्रीचं सेक्शन आहे पोयट्री सेक्शनमध्ये बघून घ्या डायरेक्टली आन्सर दिलेलं आहे डायरेक्टली तुम्हाला इथं सिक्वेन्स दिलं आहे सिक्वेन्स लावून दिलेले आहेत ठीक आहे आपण डायरेक्ट बघूया तर हे झाले समजा नॉर्मल इथं तुम्हाला काही अडचण येत नाही अप्रिशिएशन आहे अप्रिशिएशन पण बघून घ्या एकदा व्यवस्थित अप्रिशिएशन कशा प्रकारे येतात पोईमचं नाव ठीक आहे कोणी लिथी त्याचं एस किम एक दोन चार पाच पॉइंपराठामोर घेऊन जायची त्या आरामात तुमचे होऊन जातात ठीक आहे एक कोणती तरी येते आपल्याला आयडेंटिफाय करता आली सर्वात इम्पॉर्टंट बट आपण घेतो आता रायटिंग स्किल रायटिंग स्किलमध्ये पहिलं क्वेश्चन असं बघा ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेजमध्ये जर मित्रांनो मेसेज तुम्हाला पहिले कॉलम करायचं आहे कॉलम केल्यानंतर वरती नाव लिहायचं मेसेज त्यानंतर डेट डेटनंतर टायमिंग त्याच्या खालीच त्यानंतर मेसेज आपण कोणासाठी सोडतोय त्या व्यक्तीचं नाव कॉमा त्यानंतर तो मॅसेज सहा ते सात वेळेमध्ये आला पाहिजे बघा कसं एकदम व्यवस्थितपण तुम्हाला लिहून दिलेलं आहे आय हॅप यू गुड ॲक्च्युली वगैरे एकदम म्हणजे प्रॉपर तुमच्या लँग्वेजमध्ये नाही ते लिहित असताना काय वापरायचं तुम्हाला परफेक्ट प्रेझेंटेन्स परफेक्ट पास्ट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्सच तुम्हाला इथे वापरायचं आहे आणि ज्याने मॅसेज सोडलेला आहे तिच्या मैत्रिणीसाठी ती तिचं नाव खाली एक लाईन सोडून खाली नावाने पूर्ण कॉलम करायचं तुम्हाला म्हणजे चारपैकी चार मार्क्स मिळतात ठीक आहे त्यानंतर आहे इंटरव्ह्यू ईमेल आणि त्याला ऑरमध्ये आहे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूमधली असताना पहिले तुम्हाला ग्रीटिंग लिहायची विद्यार्थी मित्रांनो फी ग्रीटिंग ग्रीटिंग ग्रीटिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे गुड मॉर्निंग कॉंग्रॅज्युलेशन युअर रेसिंग आयडिल टीचर अवॉर्ड ठीक आहे त्यानंतर क्वेश्चन विचारायचे इथे विद्यार्थ्यांनी एक लाईन सोडली नाही तुम्ही एक लाईन सोडून एक क्वेश्चन लिहिलं तरीही चालेल अजून सुटसुटी छोटे दिसेल अजून चांगलं दिसेल तरी याप्रमाणे तुम्हाला क्वेश्चन्स तयार आहेत मिनिमम नऊ ते दहा क्वेश्चन पाहिजे ठीक आहे नऊ ते दहा क्वेश्चन झाल्याच्यानंतर नंतर तुम्हाला खाली समिंग अप करणं गरजेचं आहे समिंग अप आणि ग्रीटिंग सुरुवातीला जो असतो नंतर शेवटला शेवटल्याला अर्धा अर्धा मार्क असतो थँक्यू सो मच फॉर युअर गिविंग सिस्टीम मी पाठ करून ठेवा डायरेक्ट डायरेक्ट पाठ करून ठेवा हे जर तुम्ही पाठ करून ठेवलं तर तुम्हाला काय होईल डायरेक्ट समिंग अप करायला अडचण येणार समिंग अप करायचाच इंटरव्ह्यू जर तुम्ही क्वेश्चन देत तर समिंग अप शंभर टक्के करायचं विद्यार्थी मित्रांनो ठीक आहे त्यानंतर पुढचं क्वेश्चन आहे स्पीच रायटिंग बघा स्पीच रायटिंग कसं दिलं आहे बघा स्पीच रायटिंगमध्ये लिहित असताना तुम्हाला सब्जेक्ट असेल सब्जेक्ट काय आपला सेव्ह फोर्ट आणि सेव्ह लाईफ ठीक आहे किल्ले वाचून बघायचं रिस्पेक्टेड टीचर्स जे आपण लहानपणापासून स्पीच म्हणत आलो ऑनरेबल प्रेसिडेंट चीफ गेस्ट वगैरे त्याच टाईपमध्ये तुम्हाला तिथे लिहायचं आहे ठीक आहे इथे लिहिलं तुम्ही असं लिहिल्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथ एक पॅराग्राफ आपला लिंक टाकायचं नंतर आपण डायरेक्टली जसं स्पीच लिहितो त्याचप्रमाणे तुम्हाला बाकीच्या गोष्टी काळजी लिहायच्या स्पीच तुम्ही लिहिलं बघा स्पीच प्रत्येक केला पॅराग्राफ दिलेली आहे स्पीच एकदम प्रॉपर आणि व्यवस्थित तुम्हाला लिंक दिलेलं आहे याचप्रमाणे तुम्हाला स्पीच रायटिंग आणि लिहिल्यानंतर खाली थँकिंग यू असं तुम्हाला म्हणायचं आहे ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो तर व्यवस्थितपणे काही घाबरायचं नाही रायटिंग स्किलचा पार्ट याप्रमाणे दिला पण सेक्शन मिस नका करू सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे सेक्शन मिस करायचा नाही विद्यार्थी मित्रांनो तो खूप मोठा पार्ट आहे आपल्यासाठी ठीक आहे अजून तुम्हाला जर काही डाऊट असेल तर मला कमेंट करा मला सांगा की कोणत्या प्रश्नला काय अडचण आहे ठीक आहे तसं प्रॉपर कोणतं काय नाही कसं लिहायचं आहे ते मी सांगितलं नाही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललेलो आहे की काय अशा प्रमाणे लिहायचं याच्यात रायटिंग स्किल तुम्हाला दिलेलं आहे रायटिंग स्किलमध्ये प्रमाणे तुम्ही लिहायचं आहे ठीक आहे रायटिंग स्किलमध्ये शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या सेव पेपर सेव ट्री अपील रायटिंग आहे अपील रायटिंग तुमचं याप्रमाणे आलं पाहिजे की डायग्राम जमली पाहिजे तुम्हाला काही पॉईंट हायलाईट केलेलं पाहिजे सेव अवर प्रोड्युसर सेवर पेपर याप्रमाणे आला पाहिजे ठीक आहे सेवर सोर्स याचप्रमाणे तुमचे अपील रायटिंग आलं पाहिजे ते मला चारपैकी चार मार्क मिळतात हायलाईट टायमिंग प्लेस ठीक आहे टायमिंग दिलं आहे प्लेस दिलं आहे सेव प्लीज मी हे झालं अपील रायटिंग अपील रायटिंग तुमचं याप्रमाणे आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांठी ठीक आहे बघून घ्या रायटिंग स्किलचं पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे बारावीसाठी मुलांना कळत नाही कुठं काय लिहायचं आहे त्यासाठी मी पूर्ण व्यवस्थितपणे दिलेलं आहे ठीक आहे व्यवस्थित अजून रिपीट बघा तर बघा तसं मला कळवा पेपर लिहायचं विद्यार्थी मित्रांनो पेपर शांतते द्यायचा आहे घाबरायचं नाही प्रेशरमध्ये द्यायचं नाही रायटिंग असेल किंवा बाकीचा कोणताही पार्ट असाच लिहा ठीक आहे बिलकुल घाबरायचं नाही पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लागत नेस्टल अपडेटसाठी बघत राहा आपला इडिप स्टडी चॅनल पेज